जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेब यांना विनम्र अभिवादन करून मी माझ्या प्रास्ताविकाला सुरुवात करणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, अहिल्याबाई होळकर, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सारे जहांसे अच्छा हिंदुस्तान मोहम्मद इक्बाल, अण्णाभाऊ साठे यांच्या विचारांना अभिवादन करून मी कार्यक्रमाला आजच्या प्रास्ताविकाला सुरुवात करतोय. या कार्यक्रमाचे अध्यक्ष नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे सन्माननीय अध्यक्ष हनुमंतरावजी पाटील बेटकुपरीकर साहेब. या कार्यक्रमाचं जे अट्रॅक्शन आहे, येणाऱ्या काळामध्ये तुमचे आणि आमचे नेतृत्व करणारे माननीय प्राध्यापक रवींद्र वसंतरावजी चव्हाण साहेब, मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव आमचे मार्गदर्शक श्रावणजी धाकरवाड साहेब, मंचावर उपस्थित असलेले ज्यांनी देगलूर तालुक्यामध्ये काँग्रेसचा गड कायम राखण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केला ते आमचे मार्गदर्शक मुगलाजी अण्णा शिरशेटवार, तालुका काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षा वनाळीताई वनाळीकर, महिला काँग्रेसच्या अध्यक्षा पाटीलताई देशमुखताई आणि मंचावर उपस्थित असलेले दिग्गज नेते, त्यांचं आता सर्वांचं नाव उल्लेख करणं शक्य नाही, पण निवृत्त उपजिल्हाधिकारी माननीय कांबळे साहेब, नूरीला कांबळे, या मागे बसले दीपकभाऊ कांबळे, डॉक्टर शिकारे आणि तालुका काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष माननीय पांडुरंग पाटील सुमूरकर, भरत पाटील मरखेलकर, माझे विद्यार्थी कैलास येसगे, बालाजी पाटील थडके, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले संजय शिंगाडे आणि मंचावर उपस्थित असलेले आमचे भोकसखेडकर, नंतर सर्व या ठिकाणी देगलूरहून मुद्दामहून पत्रकार मित्र जे इलेक्ट्रॉनिक मीडिया आहेत ते विशेष करून आले, प्रिंट मीडियाचे स्वरूप आहे, त्यांचं मी सर्वांचं या ठिकाणी नाम उल्लेख करू शकत नाही, खूप वेळ झालेला आहे. आणि मित्र, आम्ही गेल्या 20-30 वर्षापासून प्राध्यापक उत्तमकुमार कांबळे म्हणजे मी आणि माझे सहकारी काहीतरी समाजाचं देणं लागत आहोत ही एक भावना ठेवून गरजवंतांना ज्या ज्या परिस्थितीमध्ये गरज होईल त्या परिस्थितीमध्ये आम्ही काम करत असतो. कोरोनाची भयानक परिस्थिती आली, 22 मार्च 2019ला या आपल्याला संचारबंदी झाली. या संचारबंदीमध्ये मित्रपरिवाराच्या वतीनं अन्नधान्याचे किट माननीय त्या तत्कालीन DYSP Ramesh Sarode Dabalge साहेब यांच्या वतीनं आम्ही लोकांमध्ये वाटण्याचं काम केलं. या भागातल्या विद्यार्थ्याला MPSC UPSC कडे वळलं पाहिजे यासाठी त्याचं विशेष मार्गदर्शन, त्यांच्या परीक्षा, स्पर्धा परीक्षा घेण्याचं काम केलेलं आहे.
या भागामध्ये स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त रक्ताची नाते नसली तरी रक्त देऊन नाते निर्माण करण्यासाठी आमचा प्रयत्न रक्तदान शिबिर घेण्यात आलेला आहे. आणि हाच आमचा प्रयत्न राहिलेला आहे की आगामी निवडणुकीमध्ये अनेक लोक सध्या फिरत आहेत, आम्ही असं फिरण्यापेक्षा आम्ही काहीतरी गरजवंतांना देऊ, हा आमचा प्रयत्न राहिलेला आहे. इथले वयोवृद्ध माणसं आहेत, त्यांच्या डोळ्यावर चरबी आलेली आहे, त्यांना दिसत नाही स्पष्ट, त्यांना दिसलं पाहिजे. आणि लायन्स क्लब नांदेड आणि आमच्या मित्रपरिवाराच्या वतीनं आम्ही असं नियोजन केलं की या भागामधल्या 5, 25, 100 लोकांचं जर आपण एक शस्त्रक्रिया तपास शिबिर जर केलं तर खऱ्या अर्थानं आम्ही धन्य मानू, कारण आम्ही समाजाचं काहीतरी देणं लागतो, ही भूमिका आमची आहे. म्हणून समाजामध्ये जे गरजवंत आहे ते शेवटच्या घटकाची आहे आणि काँग्रेसचा जो हात आहे तो हात सामान्य माणसाच्या पाठीवर राहिलेला आहे, सामान्य माणसाच्या मदतीसाठी हा हात राहिलेला आहे. म्हणून काँग्रेसची विचारधारा आहे, ही काँग्रेसची विचारधारा लोकांपर्यंत घेऊन जाण्यासाठी म्हणून आमचा प्रयत्न राहिलेला आहे. आणि याला बळकटी देण्यासाठी आपण सर्व मंचावरची माणसं उपस्थित आहात, त्याबद्दल मी आपल्या कृतज्ञता व्यक्त करतो. फार वेळ झालेला आहे, फारसं काही बोलत नाही, पण सामान्य माणसाला आपण मदतीचा हात देणारा आमचा प्रयत्न राहिलेला आहे आणि तो प्रयत्न यशस्वी होण्यासाठी माननीय वसंतराव चव्हाण साहेबांचे हात आमच्या पाठीवर होते, ते आता नाही आहेत. त्यांची ऊर्जा माननीय रवींद्र चव्हाण साहेबांनी भरून काढावी आणि सामान्य माणसाचा एक कणा निर्माण करावा, एवढंच या प्रसंगी सांगतो आणि इथं फारसं न बोलता म्हणतो, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, धन्यवाद.